नमस्कार. अंतरंगातील मनोगतमध्ये मी आज माझी स्वलिखित अशी कविता सादर करणार आहे. कवितेचं नाव आहे माझ्या कवितेत. माझ्या कवितेत पान आहे, पेन आहे. माझ्या कवितेत पान आहे, पेन आहे, आशयांनी भरलेली भरगच्च भावना आहे. शब्दांशी जोडलेली प्रीती आहे, स्मृती आहे, भावनांशी जोडलेली मानवतेची नाळ आहे. उन्हाळ झालेली कुस्ती आहे, दोस्ती आहे, खट्याळपणे भारलेली स्वच्छंदी मस्ती आहे. ऋतूंनी भारलेली दिन आहे, रात्र आहे, प्रकृतीने भरलेली भौगोलिक रचना आहे. ऋतूंनी भारलेली दिन आहे, रात्र आहे, प्रकृतीने भरलेली भौगोलिक रचना आहे. आठवणीने डोलणारी आस आहे, भास आहे, सुखाच्या वाटेवर शब्दांची ती कास आहे. माझ्या कवितेत गंध आहे, छंद आहे. माझ्या कवितेत गंध आहे, छंद आहे, आसमंती भारलेला प्रीतीचा तो रंग आहे. माझ्या कवितेत किती किती आहे. माझ्या कवितेत किती किती आहे. शाई संपेल, कागद थांबतील. माझ्या कवितेत किती किती आहे. शाई संपेल, कागद थांबतील, पण मनातील कविता मात्र चिरंतन चालत राहील. पण मनातील कविता मात्र चिरंतन चालत राहील. अशी ही माझ्या कवितेत ही कविता तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अंतरंगासोबत. तोपर्यंत धन्यवाद.